Shree Swami Samarth. कुंभ राशी या चार गोष्टी खऱ्या ठरणार म्हणजे ठरणार. चौदा, पंधरा, सोळा, सतरा हे चार दिवस अत्यंत महत्त्वाचे आहेत. स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनेलमध्ये. तुमच्या जीवनातील एक मोठा बदल होणार आहे. एक अद्भुत आणि अनपेक्षित घटना घडणार आहे. याबद्दल ऐकून तुमच्या अंगावर काटा येईल. परंतु जर तुमचे सत्य जाणून घेण्याची हिंमत असेल तर हा व्हिडिओ तुम्ही सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्कीच ऐका आणि तुमचे संपूर्ण जीवन बदलून टाकेल. होय, हा सध्याचा बदल जेव्हा तुम्हाला कळेल तेव्हा तुम्हाला स्वतःवर सुद्धा विश्वास बसणार नाही की हे कसे झाले. कारण स्वामी भक्तांनो, तुमच्या मनात जे काही चालले आहे, तुम्ही जे काही विचार करत आहात त्याच गोष्टी होणार आहेत, हे मी तुम्हाला खात्रीने सांगते. स्वामी भक्तांनो, या चार मोठ्या खुशखबरी तुमच्या जीवनातील मेहनतीचे फळ आहे. कारण तुम्ही मागील काळात खूप वेदना, समस्यांचा सामना केला आहे, खूप जास्त परिश्रम घेतले आहे, ज्याचे फळ आता तुम्हाला मिळणार आहे. मागील काळात तुमच्या मेहनतीनुसार तुम्हाला फळ मिळू शकले नव्हते, पण आता वेळ बदलली आहे आणि तुमच्या जीवनात एका मोठ्या बदलाची शक्यता आहे, ज्याचे फळ आता तुम्हाला मिळणार आहे आणि आता हे तुमच्या जीवनाला पूर्णपणे बदलून टाकेल. स्वामी भक्तांनो, आता तुमचे जीवन बदलण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. अशी घटना घडेल की संपूर्ण जग तुमच्या चरणी येईल. होय, जसे तुम्हाला हवे आहे तसेच होईल. वेळ आणि वेळेनुसार प्रत्येक काम तुमच्याच बाजूने असेल. पण हे सर्व तेव्हा शक्य होईल जेव्हा तुम्ही आजच्या व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत ऐका, कारण या व्हिडिओमध्ये तुम्हाला प्रत्येक ती गोष्ट सांगणार आहे जी तुमच्यासाठी आवश्यक आहे, जी ग्रहानुसार तुमच्या जीवनासाठी खूप जास्त महत्त्वाची आहे. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका. माता राणीच्या आशीर्वादाने एका नवीन दिवसाची सुरुवात होणार आहे, जिथे तुम्हाला प्रत्येक आनंद मिळेल. मग ते कोणतेही स्वप्न असो, महागडी गाडी असो, बंगला असो, प्रेम, पैसा, इज्जत, प्रसिद्धी, मान सन्मान किंवा तुमची इतर कोणतीही इच्छा असो, या सर्व इच्छा तुमच्या पूर्ण होणार आहेत. कारण तुमच्या जीवनातील एका नवीन पर्वाची सुरुवात होणार आहे. यामागे एक दिव्य शक्तीचा हात आहे जी तुमच्या जीवनाला पूर्णपणे बदलू टाकणार आहे. आता तुम्हाला विश्वास ठेवावा लागेल, कारण ही एक मोठी आणि महान शक्ती तुमच्या जीवनात प्रवेश करत आहे आणि तुमच्या जीवनाचा सूर्य आता चमकणार आहे. होय, येत्या पाच एक दिवसात आता तुमच्या टेलिफोनवर आनंदाचा कॉल येणार आहे.
तुम्ही अगदी बरोबर ऐकत आहात. पुढील पाच दिवसात तुम्हाला एकाच वेळी चार मोठ्या खुशखबरी मिळणार आहेत. तुम्हाला सांगते की ही बातमी कलियुगातील सर्वांसाठी सर्वात मोठी बातमी असणार आहे. पुढील अठ्ठेचाळीस तासात शत्रूंना दोन मोठ्या आणि भयंकर घटनांना सामोरे जावे लागणार आहे. या घटनेमुळे शत्रूंना त्यांची नाणी आठवेल आणि तुम्हाला इतिहासातील सर्वात मोठी खुशखबरी मिळेल. अशी खुशखबरी मिळेल जी सात जन्म तुम्ही विसरणार नाही आणि तुमचे शत्रू तर जळून खाक होतील, राख होईल, कपाळाला हात लावून रडतील की हे काय झाले, ज्याला आम्ही खाली पाडण्याचा प्रयत्न करत होतो तोच त्यांच्या जीवनात यशस्वी कसा झाला. जे लोक तुमच्या विरोधात डाव पेचत होते, दाखवत होते, त्यांनी तुमच्यासाठी चांगले विष कालवण्याचा प्रयत्न केला, त्यांचा खेळ आता संपणार आहे. त्यांच्या चेहऱ्यावरील हास्य काही क्षणात गायब होईल आणि ते स्वतःच्या जाळ्यात अडकतील. जे त्यांनी तुमच्यासाठी, ज्या लोकांनी तुमच्या मार्गात काटे पेरले होते त्याच मार्गावर ते स्वतः अडकणार आहेत. ही दिव्य शक्ती आता तुमच्यासोबत आहे आणि तुमच्या जीवनात बदलण्यासाठी नव्हे तर तुम्हाला सुधारण्यासाठी आली आहे. तुम्ही ज्या मार्गावर चालला तिथे यश तुमची वाट पाहत असेल. समृद्धी तुमच्या शरणी येईल आणि ती खरी खुशी ज्याची तुम्ही वर्षानुवर्षे स्वप्न पाहिले होते आता हे हकीकत बनणार आहे. तुमचा विश्वास हीच तुमची सर्वात मोठी ताकद आहे. अनेक वेळा अडचणी तुमचा विश्वास हीच तुमची सर्वात मोठी ताकद आहे. अनेक वेळा अडचणी इतक्या वाटतात की विश्वास डगमगू लागतो, पण तरीही तुम्ही कधीच हार मानली नाही. याचं कारण म्हणजे आता खुद्द परमेश्वर तुमच्यासाठी मार्ग साफ करत आहे. तुमच्या जीवनकाळात असा चमत्कार होणार आहे ज्याला पाहून केवळ तुम्हीच नव्हे तर तुमचे मित्रमंडळी आणि आजूबाजूचे लोकही हैराण होतील. हा तोच चमत्कार आहे ज्याची तुम्ही वर्षानुवर्षे वाट पाहिली आहे. आता राणीची कृपा, माता राणीची कृपा तुमच्यावर होणार आहे. प्रत्येक अंधार दूर होईल आणि प्रत्येक मार्ग उजळेल. जे लोक व्यापार करत आहेत, मग तो कोणताही व्यवसाय असो, त्यामध्ये त्यांना अपार यश मिळेल. जिथे पूर्वी नुकसान होत होते तिथे आता केवळ नफाच होईल. तुमचा रखडलेला व्यापार तुमची नवीन उंची गाठेल. माता राणीच्या कृपेने तुमचे भाग्य पलटणार आहे. तुम्हाला काही महत्त्वाच्या गोष्टीची विशेष काळजी घेऊ शकता. तुमच्या जीवनात जे हे परिवर्तन येणार आहे ते तुमच्या विचारांवर, तुमच्या कर्मांवर आणि तुमच्या धैर्यावर अवलंबून असते. तुमचा संयम हीच तुमची सर्वात मोठी संपत्ती ठरणार आहे. जे लोक नोकरीच्या शोधात आहेत, जे अनेक महिन्यांपासून किंवा अनेक वर्षापासून संधीच्या प्रतीक्षेत आहेत, त्यांच्यासाठी आता शुभ वेळ आली आहे. पण लक्षात ठेवा, तुम्हाला प्रत्येक संधी ओळखायची आहे जे तुमचे नशीब बदलू शकते. काही लोक तर खूप लवकर हार मानतात, पण एकदा दोनदा अपयश आले की आशा सोडतात. पण असे अजिबात करू नका. माताराणी हिंमत देईल तर त्या हिमतीने लढत राहा, कारण खरी जीत त्याचीच होती जो शेवटच्या श्वासापर्यंत हार मानत नाही. तुमची मेहनत आणि विश्वास आता देवाच्या दरबारात पोचेल. भगवान विष्णूची कृपा आणि माता राणीचा आशीर्वाद आता तुमच्या डोक्यावर आहे. आता कोणतीही बाधा जास्त काळ टिकू शकणार नाही. व्यापाऱ्यांचे लोक सतत तोटा सहन करत होते, तेच लोक आता मोठ्या नफ्याचे सौदे करतील. ज्या लोकांनी स्वतःला माग मागास असलेले होते तेच लोक आता पुढे येऊन इतरांची मदत करतील. हा काळ एक वरदान आहे. माता राणीने यशाच्या पायऱ्यांकडे तुम्हाला घेऊन जाईल. तुम्हाला माता राणी ही यशाच्या पायऱ्यांकडे घेऊन जाईल. आता खुद्द परमेश्वरांची साथ तुम्हाला तुमच्या नशिबाची चावी तुमच्या हातात दिली आहे. ज्या दाराला तुम्ही अनेक वेळा ठोठावले होते तेच दार आता आपोआप उघडणार आहे. आता परिस्थिती तुमच्या विरोधात नाही तर तुमच्या बाजूने बोलू लागली आहे. ज्या ध्येयापर्यंत तुम्ही पोचण्याचा प्रयत्न किंवा स्वप्न पाहत ते स्वप्न आता हकीकत बनणार आहे. तुम्ही जेवढे सहन केले त्याचे फळ तुम्हाला अनेक पटीने मिळेल. तुमचा प्रत्येक त्रास आता तुमची ताकद बनला आहे. आता तुम्हाला कोणीही रोखू शकणार नाही, ना वेळ, ना लोक आणि ना नशीब. कारण आता वेळ तुमची आहे. आता खेळ तुमच्या नावाचा असेल. जो आज हसत आहे तोच उद्या टाळ्या वाजवतील. जे आज तुम्हाला दुर्लक्षित करत आहे ते उद्या तुमचे नाव घेतील. परमेश्वराने तुमच्यासाठी जो मार्ग निवडला आहे तो सामान्य नाही. तुमच्यावर माताराणीचा आशीर्वाद आहे. जर तुम्ही अठ्ठेचाळीस तासाच्या आत एक छोटीशी वस्तू मंदिरात दान केली तर बघा तुमचे जीवन कसे बदलेल. या दानानंतर तुमच्या जीवनात जो चमत्कार घडेल तो पाहून तुम्हीही चकित व्हाल आणि आनंदाने नाचू लागाल. हा चमत्कार इतका अद्भुत असेल की तुम्ही याबद्दल कधीही विचार केला नाही. तुमचे भाग्य आता पूर्णपणे बदलणार आहे, कारण तुमच्या कुंडलीतील महासंयोगाची निर्मिती झाली आहे. हा काळ तुमच्यासाठी खूप खास आहे आणि पवित्र आहे. तुम्हाला तो कोणत्याही किमतीत सोडायला नको. तुम्ही खूप भाग्यवान आहात की हा काळ तुमच्यासाठी येत आहे आणि हा काळ इतका शक्तिशाली आहे की तुमचे जीवन पूर्णपणे बदलून जाईल. आता काटा आणि नाणे दोन्ही तुमचेच असतील असा दुर्मिळ योगायोग जुळून आला आहे. कोणीतरी खरंच म्हटलं आहे की नशिबात लिहिलेलं कोणीही बदलू शकत नाही. तुमच्या नशिबात जे लिहिलं आहे ते तुम्हाला मिळूनच राहील. फक्त अठ्ठेचाळीस तासात तुमच्या जीवनावर खूप मोठा बदल होणार आहे आणि तुम्हाला खूप मोठी खुशखबरही मिळणार आहे. एक गोष्ट कान उघडून ऐका, पुढील अठ्ठेचाळीस तासापर्यंत एकही चूक करू नका. यश स्वतः चालून तुमच्याकडे येईल. असा भयंकर चमत्कार तुमच्या जीवनात होणार आहे. आता तुम्ही जगातील सर्वात शक्तिशाली व्यक्ती बनणार आहात. स्वतः ब्रह्मदेवाने तुमच्या नशिबात या दोन गोष्टी लिहिल्या आहेत. या दोन गोष्टी आता तुम्हाला मिळवून मिळणारच आणि मिळून राहतील. एका रहस्यमय ठिकाणी मिळतील, पण तिथे पोहोचण्यासाठी तुम्हाला योग्य वेळ आणि योग्य दिशेने ज्ञान असणे आवश्यक आहे. अनेक लोकांना ही संधी मिळाली, पण ते या रस्त्याला समजू शकले नाहीत आणि आपल्या नशिबाला दोष देत राहिले. तर तुम्ही असं चुकूनही करू नका, कारण ही संधी प्रत्येकाला एकदाच मिळत असते. जर ना तुम्हीसुद्धा हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला असेल तर मी तुम्हाला ते ठिकाण सांगणार आहे जिथे हे धन प्राप्त होऊ शकते. जेव्हाही कोणतीही मोठी संधी येते तेव्हा माणसाच्या मनात संदेह निर्माण होतो. तो विचार करू लागतो की हे खरं माझ्यासाठीच आहे का? पण लक्षात ठेवा, जे लोक हिंमत दाखवत नाहीत ते अशा दुर्मिळ संधींना मुकतात. त्यामुळे तुम्हीसुद्धा जर त्या लोकांपर्यंत लोकांपैकी असाल तर तुम्हीसुद्धा ही संधी गमावू शकता. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.